नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येत असते आणि आज आपण बघणार आहोत की एरोपोनिक्ससारखं एक नवीन तंत्रज्ञान आहे आणि या एरोपोनिक्समध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा वापर करून मातीविरहित आणि अतिशय कमी पाण्यावर दर्जेदार उत्पादन घेता येते. भविष्यामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करून कमी पाण्यामध्ये आणि खराब जमिनीचा सुद्धा वापर करता येईल आणि यामुळे वाढलेलं जे प्रदूषण आहे त्याच्यावर मात करता येईल, म्हणजे प्रदूषणसुद्धा नियंत्रित करता येईल. तर मंडळी, हायड्रोपोनिक्ससारखेच हे तंत्रज्ञान आहे. या एरोपोनिक्समध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर त्याचे काय फायदे होतील आणि भाजीपाल्यासारखे दर्जेदार उत्पादन घेता येईल, अशा या तंत्रज्ञानाची माहिती आज आपण घेणार आहोत. तर मंडळी, नॅनो अन्नद्रव्य म्हणजे लोह, जस्त, तांबे आणि मॅग्नेशियमसारखे अनेक आवश्यक खनिजांचे लहान अतिशय बारीक कण, सूक्ष्म कण जे वनस्पतींना वाढण्यासाठी आवश्यक असतात आणि हे वनस्पतीद्वारे अधिक कार्यक्षमतेने शोषले जाऊ शकतात. एरोपोनिक्स तंत्रज्ञानामुळे मातीविरहित आणि अत्यंत कमी पाण्यावर पीक उत्पादन घेतलं जातं. एरोपोनिक्स तंत्रज्ञानामध्ये नॅनो कणामधील सूक्ष्म असे पोषणद्रव्य असतात, त्याचा वापर केला जातो. यामुळे वनस्पतींना हे नॅनो म्हणजे पोषक द्रव्य अधिक कर्म अधिक कार्यक्षमतेने शोषून घेता येतात. वनस्पतींची जलद वाढ होते, निरोगी पद्धतीने वाढ होते, पर्यावरणामधील प्रदूषण कमी होते, वनस्पतींच्या मुळापर्यंत नॅनो पोषणद्रव्य पोहोचवली जातात. अत्यंत कमी संसाधनांचा वापर करून हे तंत्रज्ञान आणि उत्पादकता वाढवते. एरोपोनिक्स तंत्रज्ञानामध्ये जमिनीत लागवड करण्याऐवजी रोपांची नियंत्रित वातावरणामध्ये लागवड केली जाते. या तंत्रज्ञानामध्ये नॅनोकणांच्या माध्यमातून पोषक घटक हे मुळावर फवारले जातात आणि ते वनस्पती शोषून घेतात मुळांद्वारे. तर मंडळी, आपल्याला माहीत आहे की मातीत वाढणाऱ्या वनस्पतींना मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवश्यकता असते आणि त्यातील बरंच पाणी हे वाह वाहून जातं किंवा वाया जातं. एरोपोनिक्स तंत्रज्ञानामध्ये मात्र पारंपरिक पद्धतीपेक्षा बऱ्यापैकी पाण्याची बचत होते आणि जिथं पाणी टंचाई आहे त्या ठिकाणीसुद्धा हे तंत्रज्ञान फायदेशीर असून तेथे याचा वापर करता येणं शक्य आहे. पारंपरिक शेतीमध्ये वनस्पती जमिनीमधील पोषक द्रव्य शोधून शोधण्यात आणि त्यांना शोषून घेण्यामध्ये ती ऊर्जा खर्च होते, ती मात्र एरोपोनिक्स तंत्रज्ञानामध्ये पोषक द्रव्य थेट मुळापर्यंत पोहोचतात आणि ज्यामुळे वनस्पती वेगाने वाढतात.
कमी वेळेमध्ये अधिक पिकं घेतली जाऊ शकतात. एरोपोनिक्सचं तंत्रज्ञान जर बघितलं आपण तर त्यामुळे दर्जेदार असं उत्पादन मिळतं. एरोपोनिक्स प्रणालीमध्ये वनस्पतीला आवश्यक असे पोषक तत्वांचे जे अचूक प्रमाण मिळतं, त्यामुळे उत्पादनात चांगली वाढ होते. नियंत्रित आणि कृत्रिम वातावरणात एरोपोनिक्स प्रणालीद्वारे वर्षभर लागवड शक्य आहे. या एरोपोनिक्समुळे कीटकनाशकं आणि तणनाशकांची सुद्धा गरज कमी होते आणि खर्चामध्ये सुद्धा बचत होऊ शकते. नॅनो तंत्रज्ञानाचा वापर कसा होतो? तर एरोपोनिक्स तंत्रज्ञानामध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा वापर अतिशय फायदेशीर दिसून आलेला आहे आणि नॅनो अन्नद्रव्य ही लोह, जस्त, तांबे आणि मॅग्नेशियमसारख्या अनेक आवश्यक खनिजांचे लहान कण आहेत, जे वनस्पतींना वाढवण्यासाठी अतिशय आवश्यक असतात. हे कण त्यांच्या पारंपरिक रूपापेक्षा खूपच लहान आहेत, ज्यामुळे ते वनस्पतीद्वारे अधिक कार्यक्षमतेने शोषले जाऊ शकतात. वनस्पतीद्वारे पोषक द्रव्यांचे चांगले शोषण होते. नॅनो अन्नद्रव्यांचे कण इतके लहान असतात की ते वनस्पतीच्या पेशींमध्ये सहज प्रवेश करू शकतात. पोषक घटकांचा प्रत्येक थेंब वापरला जातो. पारंपरिक शेतीमध्ये पिकांना दिलेली बरीचशी खतं मातीमध्ये वाहून जातात किंवा पूर्णपणे शोषली जात नाहीत, परंतु नॅनो अन्नद्रव्यांचा जो वापर होतो त्यामुळे पर्यावरणातलं प्रदूषणसुद्धा कमी होतं आणि वनस्पतींना त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. खतांचासुद्धा कमी वापर होतो. नॅनो अन्नद्रव्य कार्यक्षम असल्यामुळे खतांच्या वापरामध्ये बचत होते, तसेच पर्यावरणाला अनुकूल देखील आहे, कारण यामुळे प्रदूषणावर नियंत्रण मिळवणे शक्य होतं. एरोपोनिक्समध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादनाचा दर्जा चांगला राहतो. आता एरोपोनिक्स नॅनो अन्नद्रव्यांचा वापराचा फायदा म्हणजे सुधारित अन्नाची गुणवत्ता. यामध्ये उत्पादित पिकं जीवनसत्व आणि खनिजांनी समृद्ध असतात. एरोपोनिक्समध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादनाचा दर्जा चांगला राहतो. एरोपोनिक्स नॅनो अन्नद्रव्यांच्या वापराचा फायदा म्हणजे सुधारित अन्न गुणवत्ता. यामध्ये उत्पादित पिके जीवनसत्व आणि खनिजांनी समृद्ध असे असतात. नियंत्रित मातीमुक्त वातावरण, कीटकनाशकं, रसायनं आणि रोगांचं प्रदूषण त्यामुळे होत नाही. हानिकारक प्रदूषकांपासून मुक्त असते. ज्या भागात जमिनीची गुणवत्ता खराब आहे किंवा जेथे पाण्याची कमतरता आहे, तसेच शहरी भागामध्ये सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर करता येणे शक्य आहे. मात्र या तंत्रज्ञानापुढे काही आव्हानंसुद्धा आहेत. म्हणजे एरोपोनिक्स आणि नॅनो अन्नद्रव्यांचा मोठ्या प्रमाणावर अवलंब करण्याआधी या तंत्रज्ञानाचा म्हणजे वापराचा खर्च हा प्रचंड आहे. त्यामुळे या यामध्ये अधिक संशोधनाची सुद्धा गरज आहे का, ज्यामुळे पुढे भविष्यामध्ये एरोपोनिक्स तंत्रज्ञानाचा शेतकरी बांधवांना चा चांगला फायदा होऊ शकतो. तर नवीन तंत्रज्ञानामध्ये आज आपण एरोपोनिक्समध्ये नॅनो तंत्रज्ञानाचा कसा वापर करता येईल हे आपण बघितलं. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.